हॅलो, आणि सुदाम भोई दादा या ठिकाणी उपस्थित झाले.
सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या. ताईंच्या हस्ते या ठिकाणी आपल्या कुलदैवतांचं पूजन या ठिकाणी चालू आहे, तर सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे त्या ठिकाणी.
विसरून चालणार नाही. तर भाषा आपली भाषा आपल्या ती बोलणंच पडील आणि पोरासासला बी शिकाडणाच पडील. तर विसराना कामच नाही. तुम्ही बी विसरताच नका आणि पोरासासला बी विसरू देसाच नका आणि आई फडकी सोडताच नका. आई महिलासाला मै सांगी राहणं. हा, आई फडकी आम्ही ओळख. आई फडकी मै दिल्ली मा बी जाई गी गी गिग्याव आणि राष्ट्रपती मॅडमला बी ती मै सांगा का आई आमनी आटली ओळख, तर तिला बी आवडणी आणि तिने बी ती पांघरी बराच वेळ. तर हाय आपली आदिवासींनी खरी ओळख. तर हिला विसरताच नका, हिला टाकताच नका. आणि परत एकदा मी सगळ्यांचे गावकऱ्यांचे मनापासून आभार मानते. पुढच्या येणाऱ्या काळात इथल्या विकास कामांसाठी आम्ही कुठे कमी पडणार नाही. मंचावरच्या सगळ्याच मंडळीसह मी सगळ्यांना शब्द देते आणि परत एकदा थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय आदिवासी.
कार्यक्रम घेण्यासाठी आम्हाला सभामंडपची सुविधा उपलब्ध करून द्यावी अशी मी तुम्हाला फक्त विनंती करतो मॅडम. यानंतर.